घोडबंदर रोड शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) आणि वैष्णवी प्रतिष्ठानचा यावर्षी महाराष्ट्र महोत्सव ४ ते ११ फेब्रुवारी दरम्यान सुरू. ठाणे महानगरातील घोडबंदर रोडवासियांना विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची पर्वणी, प्रतीक्षा आणि उत्सुकता असणारा घोडबंदर रोड शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) आणि वैष्णवी प्रतिष्ठानचा यावर्षीचा महाराष्ट्र महोत्सव यावर्षी दिनांक ४ फेब्रुवारी ते ११ फेब्रुवारी, २०२४ या कालावधीत येथील मुच्छला पॉलिटेक्निक कॉलेजच्या मागे असलेल्या महापालिकेच्या मैदानात सायंकाळी ७ ते रात्री १० या वेळेत सुरू आहे. या भव्य महाराष्ट्र महोत्सवाचे यंदाचे ९वे वर्ष असल्याचे या महाराष्ट्र महोत्सवाचे आयोजक शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाचे ओवळा माजिवडा विधानसभा संपर्कप्रमुख आणि वैष्णवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष नरेश मणेरा यांनी यंदाच्या महाराष्ट्र महोत्सवाबद्दल माहिती देताना सांगितले. दिनांक ४ फेब्रुवारी ते ११ फेब्रुवारी, २०२४ पर्यंत ८ दिवस चालणाऱ्या या महाराष्ट्र महोत्सवात प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही विविध सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रम, विविध स्पर्धा, खाद्यपदार्थ व वस्तूंचे प्रदर्शन व विक्री सुरू आहे. दिनांक ६ फेब्रुवारी रोजी आशिष देशमुख, विवेक पांडे, राजेश्वरी पवार आणि संज्योती जगदाळे यांचा इश्क सुफियाना असे विविध धम्माल व मनोरंजनात्मक कार्यक्रम होणार असल्याची माहिती नरेश मणेरा यांनी दिली. या भव्य महाराष्ट्र महोत्सवाच्या काल लोकसभा संपर्क प्रमुख मधुकर देशमुख, शहर प्रमुख प्रदीप शिंदे व इतर मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमांबरोबरच नृत्य स्पर्धा, शरीरसौष्ठव स्पर्धा आणि महिलांचा पैठणीचा खेळ, विविध खाद्यपदार्थ व वस्तूंचे स्टॉल तसेच भव्य आकर्षक प्रवेशद्वार, नेत्रदीपक सजावट व विद्युत रोषणाई ही या महाराष्ट्र महोत्सवाची वैशिष्ट्ये असून या भव्य महाराष्ट्र महोत्सवाची तयारी या महाराष्ट्र महोत्सवाचे आयोजक शिवसेना ठाकरे गटाचे ओवळा माजिवडा विधानसभा संपर्कप्रमुख आणि वैष्णवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष नरेश मणेरा यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली येथील शिवसेनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिक करीत आहेत.
ये खुद से तो ना तू छुपा. ठाणेकर.